महाराष्ट्राच्या पश्चिम पट्ट्यात यंदा जास्त पावसामुळे भात शेती अडचणीत आल्याची स्थिती आहे. भात उत्पादकांना रोपवाटिका तयार करण्यासाठी अनुकूल स्थिती नसल्यामुळं बियाणं वाया जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं भात लागवडीसाठी शेतकरी चिंतेत आहे. हे आहेत पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील येलघोळ इथले शेतकरी आत्माराम भरणे आणि त्यांच्या या पत्नी. हे मागच्या काही वर्षांपासून एस आर टी म्हणजेच विना नांगरणी पद्धतीनं शेती करतात आणि याच पद्धतीनं त्यांनी यंदा शेतात टोकन पद्धतीनं भात लागवड केली आहे. एकीकडं इतर शेतकऱ्यांना भात लागवडीसाठी अडचणी असताना भरणे यांचा भात मात्र जोमदार वाढलाय.
साध्या पद्धतीने शेती करत होतो. तर आमच्याकडं बोराडे साहेब होते आणि त्यांनी मला सांगितलं आणि त्यांच्या सांगण्यावरून मी चार वर्ष आले यासाठी पद्धतीने भात काढतोय. आजच्या पावसाच्या दृष्टीने किंवा आजच्या हवामानाच्या दृष्टीने खूप मोठा बदल झालेला आहे. शेतकऱ्यांची बाकीच्या शेतकऱ्यांची रोपं पाण्यात आहे, पण मी यासाठी पद्धतीने भात केलो केल्याने माझं यासाठीचं सर्व भाताची उगवण झालेली आहे.
शेतात बेड करून भात लावल्यामुळं पावसाच्या पाण्याचा निचरा होतो आणि हेच गादीवाफे पुढच्या वर्षीसाठीही तसेच ठेवल्यामुळे मशागतीचा खर्च वाचला असा अनुभव भरणे यांचा आहे.
मी पहिलं एस आर टी पद्धतीने करायचं त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी सारे गादी वाफे तयार केले, <clears throat> एकदम चांगले केले आणि ते केल्यानंतर ह्या वर्षी मी गादी वाफं मोडलंच नाही. बोराडे सरांनी मला सांगितलं की मोडायचं नाही, त्याच्यावरती तुम्ही ते करायचं. तर छान प्रकारे माझं आहे ना ते गादी वाफे आणि ते माझे भाताची उगवण चांगल्या प्रकारे झालेली आहे. त्यातमध्ये माझा नांगरटीचा पूर्ण खर्च वाचलेला आहे.
त्या जे काही जुने वाफे होते त्या वाफ्यावरचं गवत, जुनं पडलेलं भात सगळं उगून आलं. त्यांनी त्याच्यावर ग्लायफोसेट औषध मारलं, ते सगळं मरून गेलं. त्यानंतर टोकन केली. टोकन केल्यानंतर सहजासहजी त्यांची ती रोपं उगून आली. बरं, ह्या रोपाला काही पुनर्लागवड करायची नाही, काय नाही, त्यामुळे त्यांचं आता काम संपलं. म्हणजे कमी खर्चात, कमी त्रासात आणि क्लायमेट रिझिलंट, म्हणजे बदलत्या पर्यावरणाला पूरक अशी एस आर टी पद्धत आहे.
जुन्या पिकाचे अवशेष मातीत गाडल्यामुळं जमिनीत पाणी मुरण्यास मदत झाली आणि यामुळंच वावरात पाणी साचलं नाही आणि विना नांगरणीमुळं शेतीच्या मशागतीचा खर्च वाचल्याचंही ते सांगतात.
माझं मजूर वाचले, माझी रा नांगरट वाचली. साध्या पद्धतीने करीत असताना जिथं दहा किलो भात लागतं तर एस आर टीमध्ये ना ते पाचच किलो लागतं.
अलीकडच्या काळात एस आर टी किंवा विना नांगरणी शेती पद्धती शेतकऱ्यांना फायद्याची ठरताना दिसतीये. शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चात घट, शेती उत्पादनात वाढ आणि मातीचे आरोग्य टिकून राहण्यासही ही शेती पद्धती अनुकूल असल्याचा अनुभव शेतकऱ्यांना आलाय.
जी आता काही नैसर्गिक शेती म्हणून आमचं अभियान चालू आहे, त्यात पहिला खरं तर टप्पा हाच आहे की बिना ना विना नांगरणीची शेती. मग एस आर टी म्हणजे काय? एस आर टी म्हणजे विना नांगरणीची शेतीच आहे. तर ही विना नांगरणीची शेती एस आर टी ही अत्यंत उपयुक्त आहे. ही सर्वच गोष्टीकोनातून, म्हणजे अगदी छोटा शेतकरी असाला ज्याची क्षेत्र दोन अडीच एकरपर्यंत आहे, त्याला बैल पाळायचं मुश्किल आहे, त्याला स्वतः ट्रॅक्टर पाळता येत नाही, त्यालाही ह्या पद्धतीने शेती करता येते. एक फक्त स्प्रेइंगचा पंप, एक टोकन साचा आणि एकदा वाफी तयार केली की वीस पंचवीस वर्ष ते वाफी मोडायची काही गरजच नाही. म्हणजे याला खर्च पण नाही, काय त्रास पण नाही, काय फक्त दोघं नवरा बायको अडीच तीन एकर भात लागवड सहजपणे करू शकणारी अशी ही नवीन पद्धत आहे.
दत्ता लवांडेसह bureau report, Lokmat agro dot com.